Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार अजित गव्हाणे यांच्या प्रचारार्थ नेहरूनगर, मासुळकर कॉलनी, अजमेरा या परिसरामध्ये रविवारी दिनांक 10 तारीखला काढलेल्या प्रचार दौऱ्याला उच्चांकित प्रतिसाद मिळाला. रविवारी काढलेल्या या प्रचार दौऱ्याने आत्तापर्यंतच्या सर्व गर्दीचे अक्षरशः रेकॉर्ड मोडले. माजी महापौर हनुमंत भोसले यांनी नेहरूनगरमधील सर्वाधिक लीड अजित गव्हाणे यांना मिळवून देणार असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त केला. यावेळी माजी महापौर वैशाली घोडेकर, विरोधी पक्षनेते राहुल भोसले, माजी नगरसेवक समीर भुजबळ, समीर मासुळकर, तसेच बबन शिंदे, मधुकर भासाड, विठ्ठल भसाड, दादा राजगुडे, चंद्रकांत महाराज घोडे, माणिकराव घाडगे, सचिन जाधव, नारायण पांढरे, जयंत शिंदे, संतोष लष्करे, अनिल यादव, किशोर गवई, अशोक बनसोडे, उत्तम जोगदंड, लक्ष्मण जोगदंड, शिवा उबाळे तसेच नेहरूनगर, मासुळकर कॉलनी, अजमेरा परिसरातील ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक, मोठ्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. माजी विरोधी पक्षनेते राहुल भोसले यावेळी जनतेच्या संपर्क कार्यालयापासून या प्रचार दौऱ्याला सुरुवात करण्यात आली. नेहरूनगर, झिरोबाई चौक, संतोषी माता मंदिर रस्त्यापासून पुढे मासुळकर कॉलनी, अजमेरा कॉलनीपासून दौरा मार्गस्थ झाला. यावेळी अजित गव्हाणे यांनी गणपती मंदिर, विठ्ठल रुक्माई मंदिर, संतोषी माता, मारुती मंदिरात दर्शन घेतलं. अजित गव्हाणे यांनी विविध सोसायटी धारक, नागरिक, व्यापारी यांच्या गाठीभेटी घेतल्या. त्यांच्याशी संवाद साधत आगामी काळात त्यांच्या प्रलंबित प्रश्नांना न्याय मिळवून देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी हनुमंत भोसले यांनी नागरिकांना येत्या 10 नोव्हेंबर रोजी तुतारी वाजवणारा माणूस हा चिन्ह समोरील बटन दाबून अजित गव्हाणे यांना भरघोस मताने विजयी करण्याचं आवाहनही केलं. ते पुढे म्हणाले, अजित गव्हाणे हे शरदचंद्र पवार साहेबांचे उमेदवार आहेत. शरद पवार यांच्या दृष्टीने आपल्या शहराची प्रगती झाली हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आपल्याला शरद पवार विजयी करण्याचं हे त्यांनी संघर्ष उभा केला आहे. या संघर्षाला न्याय देण्यासाठी त्या संघर्षाला न्याय देण्याची जबाबदारी आपली आहे. त्यामुळे अजित गव्हाणे हे विजयी होणे महत्त्वाचं आहे.
कोणी काही म्हणू दे, आपण जे ठरवलं ते करायचं, असं आवाहन यावेळी माजी महापौर हनुमंत भोसले यांनी नागरिकांना केलं. आपला स्वाभिमान जपणारा, आपली कामे करणारा आणि आपल्याला भागात विकासाच्या वाटेवर नेणाऱ्या उमेदवाराला आपल्याला विधानसभेत पाठवायचं आहे. अजित गव्हाणे यांच्या रूपाने आपल्याला उच्चशिक्षित, संस्कृतीत कुटुंबाची पार्श्वभूमी असलेला, मुख्य म्हणजे आपल्या भागाला शांततामय वातावरण करून देणारा उमेदवार लाभला आहे. त्यासाठी जीव ओतून काम करणार आहे. आपल्या भागातून भरघोस मतांनी त्यांनी पुढे न्यायचं आहे. आपण दिलेले लीड पुढच्या अनेक निवडणुकामध्ये त्यांच्या लक्षात राहील असं काम आपल्याला करायचं आहे, असं आवाहन देखील हनुमंत भोसले यांनी केलं. नेहरूनगर भागात पाण्याची व्यवस्था, पूर्ण पुनर्वसन प्रकल्प या गोष्टीसाठी पुढाकार घ्यायचा आहे. याबरोबरीने महापालिका शाळेचे अधिक आधुनिकीकरण, सक्षमीकरण, सक्षम ड्रेनेज व्यवस्था ही कामे करायची आपल्याला महापालिका सदस्यांना बळकटी देणं, राज्य शासनाच्या माध्यमातून येथील तरुणांसाठी कुशलता उपक्रम क्लस्टर स्थापनेतून तरुणांच्या उद्यमशीलतेला वाव देणं यासारखे उपक्रम आगामी काळात राबवायचे नियोजन केलं, असं यावेळी अजित गव्हाणे यांनी म्हटलं. अशी माहिती भोसरी विधानसभा प्रतिनिधी यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.